नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जबरदस्त टॉनिक या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि कशा प्रकारे ती बनवायची आहे आणि किती खर्च त्याला येईल हे सर्व काही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही आपण मिरची पिकासाठी ही टॉनिक बनव बनवणार आहे. ही एका एकरासाठी डोस आपण बनवत आहे. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय काय लागतं, कशा प्रकारे बनवायचं आहे हे सर्व काही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बघा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे ताक. तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे आपण हे ताक घेतलेलं आहे. हे पाच लिटर ताक ताक आहे. या कॅनीमध्ये आपण पाच लिटर ताक घेतलेला आहे. आणि याच्यासोबत आपल्याला घ्यायचा आहे गूळ. काळा गूळ तुम्हाला बघू शकता तुम्ही इथं हे दोन किलो गूळ घेतलेला आहे. तुम्ही अशा प्रकारचा हा काळा गूळ आपण घेतलेला आहे. काळा गूळच घ्यायचा आहे आपल्याला, कारण काळा गुळाचे रिझल्ट उत्तम असतात आणि याला आपल्याला फोडायची गरज नसते. तुम्ही असे जर याला हाताने जरी तुम्ही असं दाबलं तर याचा पाणी होऊन जात असतं. तर याच्यासोबत आपल्याला पुन्हा घ्यायचं आहे अंडी. आपल्याला जे गावरानी घेऊ शकता तुम्ही किंवा सरकारी अंडी, कोणत्याही प्रकारची अंडी तुम्ही घेऊ शकता. ते अंडी घ्यायची आहे तुम्हाला आणि त्याला बाटलीमध्ये फोडून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
हे आपले अंडे आपण बाटीत बाटलीमध्ये फोडून घेत आहे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तुम्ही कोणत्याही प्रकारचे अंडे घेऊ शकता, गावरानी किंवा सरकारी. आपल्याला अंडे घेणं जरुरीचे आहेत. अशा प्रकारे हे आठ अंडे आपण घेत आहे आपल्या मिरची पिकासाठी. आणि याच्यामध्ये अजून काय काय पडते पुढं तुम्हाला बघायला जरूर मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आपण अंडी फोडताना बघितलं असेल तर अशा प्रकारे एका बाटलीमध्ये आपण अंडी फोडून घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे गूळ पाण्यामध्ये. तर या गुळाचा काय काम आहे, गुळा गूळ आपण जर गावरानी काळा गूळ जर घेतला तर त्याच्यामुळे मुळ्यांची संख्या ज जमिनीमध्ये वाढते पिकाची आणि तुमचं जे खत आहे जुनं ते अपटेक करण्यामध्ये मदत हे गूळ करत करत असतो. आणि हे केमिकल फ्री गूळ असतो, जो काळा गूळ असतो तेच घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला एक तर तो विरघळवण्यासाठी सुद्धा सोपा जातो आणि ते त्याचे फायदे पिकासाठी जास्त आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. तर हे गूळ बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचा आपण हे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन ते तीन लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गूळ जे आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याला चांगल्या प्रकारे साफ पाण्यामध्ये याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा गूळ जे आहे ते पूर्णपणे मिक्स झाला त्याच्यानंतरच आपण पुढच्या प्रक्रियेला जायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण गूळ जे आहे ते पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला दोन किलो गूळ आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि याला चांगल्या प्रकारे काडीने किंवा हाताच्या साहाय्याने याला मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये गूळ मिक्स करून घेतला आहे. तुम्ही एकदा बघू शकता याच्यामध्ये कसा ह्युमिक जे आपण मिक्स करतो तशा प्रकारे याचा काळा कलर झालेला आहे पूर्ण पाण्याचा.
याचा फायदा आपल्याला पिकाच्या मुळ्या वाढवण्यासाठी खूप चांगला होतो. आणि आता आपण घेणार आहोत ताक. तर तुम्ही इथं बघू शकता हे ताक आहे, आपण घरचं म्हैशीचं ताक घेतलेलं आहे. हे पाच लिटर ताक आहे. तर याचे फा फायदे कसे, जे फंगीसाईड आहे याचं काम जे आहे हे ताक करत असतं. याच्यामुळं उत्तम प्रकारचं फंगीसाईड तयार होतं ताक टाकल्यामुळं. तर तुम्ही जे रासायनिक जे बुरशीनाशक हे जमिनीतून न सोडता तुम्ही ताक टाकू शकता किंवा जर बुरशीचा प्रादुर्भाव जर जास्त जर झाला असेल तर तुम्ही ट्रायकोडर्मा सोडोमोनस यांचासुद्धा वापर पिकामध्ये करू शकता. पण पहिली स्टेज म्हणजे तुम्ही ताक टाकलं की त्याच्यामुळे सुद्धा बुरशीचं जे नाळनाट करण्याचं काम हे जे ताक आहे हे फंगीसाईडसारखं करत असतं. याला जैविक फंगीसाईडसुद्धा म्हणता येतं. तुम्ही ताक जे आहे घरचं ते वापरू शकता. आपण याच्यामध्ये पाच लिटर ताक वापरणार आहे, दोन किलो गूळ वापरणार आहे आणि दहा अंडी आपण वापरणार आहे. तर हे जे मिश्रण आहे हे एका एकरासाठी आहे. तर अंडीसुद्धा आपल्याला टॉनिकसारखं काम करतात. त्याच्यामुळं पिकाला जे विटॅमिन आहेत किंवा जे कॅल्शियम आहे, सर्व प्रकारचे घटक जे आहेत त्याच्यापासून आपल्याला मिळत असतात. त्याच्यामुळं अंडीसुद्धा आपण या ताक अंडी संजीवन संजीवकामध्ये वापरायचं आहे. आणि याच्यामध्ये हे आपल्याला ठेवायचं आहे तीन दिवस. तीन दिवस ठेवल्याच्या नंतर याच्यामध्ये असंख्य प्रकारचे बॅक्टेरिया तयार होतात आणि ते त्याचे फायदे आपल्या पिकाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतात. फक्त इतकंच आहे, आपण जे स्टेप बाय स्टेप गोष्टी केलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही करा. आता आपण सर्वप्रथम काय करणार आहे, आपण जे अंडे फोडून घेतलेले आहेत तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे जे अंडे आहेत हे हे अंडे आपण याच्यामध्ये फोडून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे ताक. ताक टाकल्याच्या नंतर आपण याला चांगल्या प्रकारे ढवळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण याच्यामध्ये ताक टाकत आहे. तुम्ही बघू शकता हे पाच लिटर ताक आहे म्हैशीचं. तुम्ही गाईचं सुद्धा घेऊ शकता, तुम्हाला जे अवेलेबल होईल त्या तशा प्रकारे. आपण याच्यामध्ये ताक टाकून घेतलंय. आता आपण याला गुळाचं पाणी सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे. सर्वप्रथम टाकायच्या आधी चांगल्या प्रकारे असं हलवून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने किंवा काडीच्या साहाय्याने. आणि याच्यामध्ये आपण जे गुळाचं पाणी आहे हे सुद्धा टाकून देत आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे जे द्रावण आहे हे पंधरा लिटरपर्यंत बनलेलं आहे आपलं. ही बाटली जी आहे ही वीस लिटरची आहे आपली. तर अशा प्रकारे पंधरा पंधरा लिटर पाणी बनलेलं आहे. तर याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे सावलीला. सावलीला झाकून ठेवल्याच्या नंतर तीन दिवस आपल्याला सावलीला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ड्रीपच्या साहाय्याने सोडायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण सोडता वेळेस चार ते पाच लिटर तुम्हाला गोमूत्र जर सोडायचं असेल असेल तुमच्यापाशी अवेलेबल तर तुम्ही गोमूत्रसुद्धा सोडू शकता. त्याचीसुद्धा असंख्य फायदे आपल्याला बघायला मिळतात. मिरची पिकामध्ये तुम्ही ही एकदा टॉनिक वापरून बघा, तुमची फंगीसाईडचं काम करतं, टॉनिकचं काम करतं आणि मुळ्या वाढवण्याचं काम हे करत असतं आणि जीवाणूची संख्या जमिनीमध्ये वाढवण्याचं काम हे टॉ टॉनिक जे आहे, संजीवक जे आहे हे करत असतं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.